गाड्यात केली न्यारी, मग काढते तिकीट, आंबाड्यात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं, पुण्यात केलं ओझरटेकीचं गाठलं, ओझरटेकीचे गोंडे लाल, मुंबईत केली मोहनमाळ, मोहनमाळीची तार, जामण्यात केला चप्पलहार, चप्पलहाराला पैसे लागतात 100च्या वर, बिडात केला एकदा निसर, एकदा निसर केला खुशीनं, पंढरपुरात केल्या ठुशी, ठुशीला लागल्या जाळ्या, कुर्डवाडीत केल्या कातरबाळ्या, कातरबाळ्यांची मोडधड, जामण्यात केला जोडव्याचा जोड, जोडव्याच्या जोडांचा इन्कार, कामखेडात निघाला झुमफुलांचा शिंकार, झुमफुलाचे मोती, दौलत बाजारातून नथ आणली राती, नथीचा फासा, मोरणीचा ठसा, मोरणीच्या ठशाचा पायका, पातलोत पायजुब्याचं गाराणं ऐका, पायजुबे केले खुशीनं, तोडे केले ऋषीनं, रीस मोठी वाईट, नगरला निघाली गुजरीची साईट, गुजरीचा जोड दिसतो सुना, इंग्रजी छड्या केल्या पुन्हा, इंग्रजी छड्यांचं लेणं नाजूक, साईबाबा गोप केला अजूक, साऱ्यांना केलं मोठ्यावानी, आरत्याला केलं खोट्यावानी, शहर शहर हिंडले, कंबरपट्ट्याचं ध्यान नाही राहिलं, गल्लीन गल्ली हिंडले, मंगळसूत्राचं ध्यान नाही राहिलं, मामंजी गेले सोलापूरला, सोलापुराहून आणली साडी, साडीला दिला रंग आणि विष्णुरावांचं नाव घेता मंडळी झाली दंग.